प्राप्त झाली भाग्यदशा प्राप्त झाली. एक तास उरला एक तास उरला एक तास उरला
आमचे संत महात्मे सांगतात, बाबा एक तास उरला खटवांग रायाशी, भाग्य दया त्याशी प्राप्त झाली. एका तासामध्ये खटवांग नावाच्या राजाने त्या भगवंताला प्राप्त करून घेतलं. तुझ्याकडे तर 7 दिवस आहे, 7 दिवसामध्ये तू भगवंताला प्राप्त करशील. आणि मग सांगितलं, ज्याचा मृत्यू निकट आले त्यांनी 4 गोष्टीचं ध्यान करावं. जितासनो जित श्वासो जित संगो जितेंद्रिया. 4 गोष्टीचं तुम्ही मनन करा, स्मरण करा. जितासनो, पहिलं आसनाला जिंकावं. ज्याला वाटतंय माझा भगवान परमात्मा भेटावा, त्यांनी प्रथमतः आसनाला जिंकावं, कारण आसन हे महत्वाचं आहे. आमच्या कथेमध्ये 50 आसन होतात बसल्या बसल्या, है की नाही? प्रथमतः आसनाला जिंकावं. जितासनो जित श्वासो, नंतर श्वासावरती विजय मिळवला पाहिजे. माणूस दिवसाला 21,600 श्वास घेतो. किती? 21,600. उद्या मोजा बसल्या बसल्या 21,600. आमचे गुरुजी सांगायचे, माणूस दिवसाला 21,600 श्वास घेतो. माणसाचं आयुष्य हे दिवसावर नसून श्वासावरती आहे. कारण आमचे चांगदेव महाराजांचा जर विचार करायला गेलो तर श्वासावरती नियंत्रण होतं. समाधी अवस्थेमध्ये बसायचे, समाधी अवस्थेमध्ये बसल्याच्या नंतर श्वासावरती विजय मिळवला आणि 14 वर्ष म्हणजे चांगदेवजी महाराज जगले. म्हणून श्वासावरती विजय मिळवा. जितासनो जित श्वासो जित संगो, संगावरती विजय मिळावा. बेवड्यांची संगत केल्याच्या नंतर माणूस बेवडाच होणार. संघ महत्वाचा आहे. तुम्ही महाराज मंडळींचा संघ केला तर तो महाराजच होणार. म्हणून जित संगो जितेंद्रिय, इंद्रियावरती विजय मिळावा, कारण इंद्रिय इतके प्रबल आहे की विषय भोगाकडे माणसाला नेत असतात. म्हणून या इंद्रियाला आपण थांबवलं पाहिजे. इंद्रिय अतिशय प्रबल आहे, कारण आम्ही विषयांकडे अतिशय ओढल्या गेलेलो आहोत. माऊली सांगतात, विषय विषयाचा पडे पाडू, गोड परमार्थ लागे कडू, अरे कडू विषय तो गोड.